करवीर तालुक्यातील इस्पुर्ली इथं आमदार ruturaj patil यांच्या फंडातून नवीन तयार करण्यात आलेल्या क्रीडांगणाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार ruturaj patil यांनी इस्पुर्ली गावची 2019 पासूनची क्रीडांगणाची मागणी होती, ती अखेर पूर्ण झाली. या क्रीडांगणावर टुर्नामेंट आयोजित करा, सर्व बक्षिसे आपण देऊ. प्रत्येक गावात क्रीडांगण असलं पाहिजे हे स्वप्न होतं. आम्ही कामे करतो पण मार्केटिंग करत नाही. क्रीडांगण उभारण्यास गायरान जमिनीचा अडथळा होता. हा अडथळा दूर करण्यासाठी मंत्रालयामध्ये विविध विभागांच्या 10 ते 11 बैठकांनंतर क्रीडांगण उभारण्यास परवानगी मिळाली. आमच्या प्रयत्नातून फक्त दक्षिण मतदारसंघाचा नाही तर संपूर्ण राज्यातील क्रीडांगणाचा प्रश्न सुटला. यावेळी तरुणांनी दुचाकी रॅली काढत क्रीडांगणावर प्रवेश केला. आमदार ruturaj patil यांनी क्रिकेट खेळात सहभाग घेत बॅटिंग केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.